नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
बांधकाम कामगारांनी नरेंद्र मोदी यांना साथ द्यावी, महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना विजयी करावे, असे माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांनी बांधकाम कामगारांना केले आवाहन. शिवकामगार सेनेच्या बांधकाम महिला कामगार कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा भाजप कार्यालयात पार पडला. यावेळी माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांनी केले आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उज्ज्वल योजना, आयुष्यमान भारत योजना, रूफटॉप सौर ऊर्जा अशा अनेक जनकल्याणाच्या योजना राबविल्या आहेत. रूफटॉप योजनेत 1 कोटी लोकांनी नोंदणी केली आहे. त्यात महिलांनी सहभागी व्हावे व महाराष्ट्र शासनानेही अनेक सवलती बांधकाम कामगारांना दिल्या आहेत. त्या कारणाने बांधकाम कामगारांनी 30,000चे मताधिक्य दिले तर धैर्यशील माने 1 लाखाहून अधिक मताने विजयी होतील, असा विश्वासही माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांनी व्यक्त केला. धैर्यशील माने यांना विजयी करण्यासाठी कार्यकर्त्यांनी बांधकाम कामगारांच्या घरी जाऊन धैर्यशील माने यांना मतदान करण्याविषयी आवाहन करावे, असेही त्यांनी मेळाव्यात बोलून दाखविले. तर जिल्हा संपर्क प्रमुख मोहन मालवणकर म्हणाले, बांधकाम कामगारांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी घर ते घर पोचावे आणि धैर्यशील माने यांनी केलेली कामे पटवून द्यावीत, असे मेळाव्यात मोहन मालवणकर यांनी केले आवाहन. यावेळी भाजपाचे शहर अध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, वस्त्र उद्योग महासंघाचे अशोक स्वामी, युवा मोर्चा शहर अध्यक्ष जयेश बुगड, गुंडू वड्ड, बंडोपंत सातपुते, बी. जी. चांदूरकर, सीमा पवार, रसिका साळुंखे, मनीषा नाईक, संगीता सिंग, कविता तोरगले आदी उपस्थित होते.